भावड्या, कसं मास्तर म्हणेन तसं. चल मग, छोटा गुणाकार छोट्या मुलांसाठी, डोकं न लावता, कारण साई आठ 48 आणि आठ सक 48, पोरं झोपी जाते रे. असं काहीतरी नवीन युनिक मेथड वापर. चल, युनिक मेथडनं कसं छोटे छोटे मल्टिप्लाय कसे गुणाकार करून दाखवायचे. चल मग, डोकं न लावता 0 मिनिटात कसा खपकन करून दाखवतो बघ. हे बघ, याचा बघ, सहा जी एक अंकी संख्या असते, याचा काय असतो बेस माहिती आहे का? 10 असतो. किती असतो भावड्या? 10 बेस असतो. मग काय करायचं? सहा आणि किती 10, सहा आणि किती 10, सहा आणि चार 10. आणि आठ आणि किती 10, आठ आणि दोन 10. कळालं का? आहे की नाही हुशार? कोणाला सांगू नको बरं का. चल मग, चार दोन्ही या दोघांचं काय करायचं? गपकन गुणाकार करायचा. चार दोन्ही आठ आणि सहामधून दोन काय करायचे? खपकन वजा करायचे. किती राहिले भावड्या? आठ राहिले. हुशार की नाही? कसं गपकन उत्तर आलं भावड्या? हुशार की नाही ताडी? कोणाला सांगू. तर पुन्हा एक सांगतो. सात आणि किती 10, सात आणि तीन 10. किती 10? तीन 10. सहा आणि किती 10, सहा आणि चार 10. कळालं का? चल मग, चार त्रिक किती झाले रे? 12. 12ला हातचा काय आला? एक. कळालं का? हां. मग सातातून चार गेले, किती राहिले? या सातमधून चार काय कर, गपकन वजा कर. सातातून चार गेले, किती राहिले रे भावड्या? किती राहिले? किती राहिले? तीन राहिले. तीन आणि किती झाली भावड्या? चार. मग कळालं का? सात सातून बेचाळ. कळालं? कसं खपकन उत्तर आलं. चल मग, आठ गुणिले तीन, गपकन उत्तर काढणार, खपकन कमेंटमध्ये भावड्या पण फेकणार, ताडी सुद्धा फेकणार. फेक मग खपकन.